सारी गोकुळ नगरी झाली या राधेची दिवाण. अगं मनात माझ्या वाजतात ए, हाडाची काडा आणि टिंबे टिंबेचा तुंतुना झालेली माझी राधा. मनात माझ्या वाजतात तुझ्या प्रेमाची गाणी आणि होईल अजरामर सखे, अग तुझी न माझी प्रेम कहाणी. इसको बोलते बुवा शायरी. आणि बघा, साऱ्या मिळून चालल्या हिरा तारा कुंदा, सोबतीला म्हातारी ही मावशी महानंदा. साऱ्या म्हणतात मला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा. साऱ्या म्हणतात मला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा. तरी तुम्ही का करता जाऊन? हे राधे, हा श्रीकृष्ण विचारतोय, जर तुला हा गोकुळचा मुकुंदा आवडतो मग तुम्ही का करता जाऊन गोकुळात धंदा? आणि जबराट, जबराट म्हणजे सैराटमध्ये जशी अर्ची होती ना तशी आजची गवळण आहे. आणि बुवाच्या आर पार काय वेळ जास्त लागणार नाही आर पार व्हायला. बुवा काय म्हणतो, सोळा सहस्र तीनशे साठ तुझ्या वापसा नव्हत्या आणलेल्या. हा, सोळा सहस्र तीनशे साठ बुवा, सोळा सहस्र एकशे आठ हा ग्रंथ तुझ्या पुढच्या बापसात लिहिला आहे. हा, त्याच्या सोळा सहस्र एकशे आठ आहे. हा, त्या दुसऱ्या बारीला आणून दाखव बाबा. कारण झालंय कसं, याला याला नाईन्टी जरा कमी झालेली आहे. याला पहिल्या बारी जरा गडबड झाली ना, येता येता ती जरा कमी झालेली आहे. पण दुसऱ्या बारीला पाणी न टाकता बरोबर कार्यक्रम करील आहे ना. आणि म्हणून आपल्या समोर गवळण देतोय. बघा काय म्हणतोय गवळणीचा विषय. मनापासून हृदयातून मनापासून मी हाय जवळी. कान्हा काय म्हणतोय? अगं राधे, मनापासून हृदयातून मी तुझ्या हाय जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. हा गवल्याचा पोर या राधेला सांगतोय, काय सांगतोय? सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. जेव्हा जेव्हा श्रीकृष्णाचं आणि राधेचं प्रेम, कारण श्रीकृष्ण राधेपेक्षा लहान होता आणि प्रत्येक वेळेला बदनाम नाव हे श्रीकृष्णाचं झालं आहे ना, तर श्रीकृष्ण राधेला म्हणतोय की अगं राधे, तू माझ्या मनात हृदयात अगदी एवढी जवळ आहेस की मी तुला सांगू शकत नाही, पण हे जे चार चौघात येऊन मला भेटतेस, माझ्या मुरलीला तू व्याकुळ होतेस आहे ना, ते तुझं थांबव, त्याच्यानं माझं नाव बदनाम होत आहे, असा माझ्या गवळणीचा विषय आहे बुवा. मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. मनापासून हृदयातून, मनापासून मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, मी तुझ्या गहाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. हृदयातून मनापासून मनापासून हृदयातून तुझ्या मी हाय जवळी, अगं तुझ्या मी हाय जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी.
बघा, या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे, पारितोषिक आलेलं आहे ओम साई गणेश. ध्यास तुझ्या मनाला माझा होते व्याकुळ भेटाया, कस समजावू या या वेडीला, कस समजावू, कस समजावू या या वेडीला, का माझ्या संग हसली, का माझ्या संग हसली. सांगतो राधेला प्रेमान प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली.
सांगतो राधेला प्रेमाने हा गवली, सांगतो राधेला प्रेमाने हा गवली.
आली शृंगार करून आज, गाली प्रीतीची आले या लाज,
गाली प्रीतीची आली या लाज, गाली प्रीतीची आली या लाज.
प्रेम तुझनी माझा गाज, नाव गोकुळी कोरलई माझ. कान्हा काय म्हणतोय? अगं राधे, प्रेम तुझनी माझं गाज, पण या गोकुळात नाव बदनाम झालंय माझं. काय म्हणतोय? प्रेम तुझनी माझं गाज, नाव गोकुळी बदनाम माझं.
गोकुळी बदनाम माझं, नाव गोकुळी बदनाम.
असून अनयाची नार परक्याची, असून अनयाची, असून अनयाची नार परक्याची, प्रीत कान्हावरी जडली, प्रीत कान्हावरी जडली. सांगतो राधेला प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली.
प्रेमाने हा गवली, सांगतो राधेला प्रेमाने हा गवली.
मनापासून हृदयातून मनापासून मी तुझ्या गहाई गवली, मी तुझ्या गाई गवली. सांगतो राधेला प्रेमान हा गवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवली.
सांगतो राधेला प्रेमाने हा गवली, सांगतो राधेला प्रेमाने हा गवली, सांगतो राधेला प्रेमाने हा गवली.
आणि आता बुवा माझी गवळण ऐकल्यावर बुवाची गवळणीची कटिंग द्यायची काय गरज आहे? या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे.